नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचं चित्र आता पूर्णपणे स्वच्छ स्पष्ट झालेलं आहे. काल उमेदवारी म्हणजे काल म्हणजे शुक्रवारी उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा शेवटचा दिवस होता आणि त्या दिवशी सगळं चित्र क्लिअर झालेलं आहे. आता सगळीकडं जोरदारपणे आजपासनं प्रचाराला सुरुवात झालेली आहे. जतमध्ये, पलूसमध्ये, तासगावमध्ये, आटपाडीमध्ये, शिराळ्यामध्ये, शिराळा, आष्टा, ईश्वरपूर सगळीकडे प्रचाराला जोरात सुरुवात झाली. आता या सगळ्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी अक्षरशः काही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आता तासगावमध्ये जर आपण पाहिलं तर तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन पॅनल उभी आहेत. एक माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखालचं पॅनल आहे. दुसरं पॅनल आहे ते राष्ट्रवादीचे आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखालचं पॅनल आहे आणि तिसरं पॅ पॅनल भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष, तासगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखालचं भारतीय जनता पक्षाचं पॅनल. तिन्हीही पार्ट्यांचे म्हणजे तिन्ही गट पॅनलचे नगराध्यक्षपदाचे उमेदवारसुद्धा रिंगणामध्ये आहेत. आता त्या ठिकाणी अशी अटीतटीची लढत चाललेली आहे की रोहित पाटलांचं पॅनल का संजय काकांचं पॅनल, आणि या सगळ्यामध्ये भारतीय जनता पक्षानं आपलं पॅनल उभं केलेलं आहे. अर्थात भारतीय जनता पक्षानं तिथं संजय काका पाटील भारतीय जनता पक्षात नसताना पॅनल उभं केलं, हाच तिथं मोठा जमेची बाजू आहे असं त्यांच्या बाबतीत सांगितलं जातंय. त्या ठिकाणी आता संजय काका पाटील यांची खरी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या भाजपनं नगरपालिकेची सत्ता ताब्यात घेतली होती, तासगाव नगरपालिकेची. पण आता तासगावच्या कापूर ओढ्यातून भरपूर पाणी वाहून गेलेलं आहे आणि आता खूप बदल झालेला आहे. भारतीय जनता पक्षाचं स्वतंत्र पॅनल उभे राहिलेलं आहे आणि इकडं रोहित पाटलांच्या पॅनलमध्ये सुद्धा थोडी धुसफूस झाली, काही फूटतूट अशी झालेली आहे. अगदीच काही त्यांचंही पॅनल इंटॅक्ट राहिलंय अशातला काही भाग नाही आहे. परंतु तरीसुद्धा रोहित पाटील यांनी सगळी आपली फौज एकत्र करून कार्यकर्त्यांची मोठी ताकद तिथं उभी केली असं आपल्याला दिसतंय. रोहित पाटील यांच्या दृष्टीनं फार मोठा काही आत्ता ह्याच्यामधला राजकारण आहे असं नाही. निव त्यांचं पॅनल जर जिंकून आलं तर त्यांचं शहरातलं वर्चस्व म्हणजे आर आर आबांच्यापासनं जे होतं ते कायम आहे असं दिसणार आहे. परंतु संजय काकांच्या दृष्टीनं खरा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. संजय काका पाटील हे भारतीय जनता पक्षात त्यांना प्रवेश नाकारल्यानंतर किंवा त्यांना प्रवेश मिळाला नाही त्यानंतर जे राजकीय पुनर्वसन करायचं स्वतःचं स्वतःच प्रयत्न करतायत त्यामध्ये ह्या नगरपालिका निवडणुकीची फार मोठी महत्त्वाची भूमिका राहणार आहे. आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाचा पॅनल हे स्वतंत्र आहे. हे रोहित पाटलांच्या च्या विरोधात काय आहे तो नंतरचा भाग, परंतु संजय काकांच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाचं पॅनल स्वतंत्र असणं हे त्यांच्यामध्ये थोडीशी वजाबाकी करण्यासारखं आहे असं मानलं जाते. पाहूया नेमकं काय होते ते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संजय काकांचे कट्टर विरोधक, भारतीय जनता पक्षात असलेले कट्टर विरोधक म्हणजे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची प्रतिष्ठा शेजारच्या पलूस तालुक्यामध्ये म्हणजे पलूस नगरपालिकेसाठी पणाला लागलेली आहे. तिथंही डॉक्टर विश्वजित कदम आमदार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं पॅनल आहे. तिथंही नगराध्यक्षपदाचा काँग्रेसचा उमेदवार काँग्रेसचे उमेदवार मैदानात आहेत. दुसरं म्हणजे राष्ट्रवादी, अजित पवार गट वगैरे असे सगळ्यांचे मिळून एक पॅनल, शिवसेनावरीलचं एक पॅनल तयार झालेलं आहे आणि ते निलेश येसुगडे जे युवा नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखालचं एक पॅनल मैदानात आहे आणि पृथ्वीराज देशमुख यांच्या नेतृत्वाखालचं भारतीय जनता पक्षाचं पॅनल आहे. आता गंमत अशी आहे की पलूसमध्ये आत्तापर्यंत कायम काँग्रेसचं वर्चस्व राहत आलेलं आहे. म्हणजे यापूर्वीच्या निवडणुकामध्ये सुद्धा, म्हणजे जेव्हा ग्रामपंचायत पलूसमध्ये होती तेव्हा सुद्धा आणि नगरपालिका झाली त्यानंतर सुद्धा कायम पलूसमध्ये सतत काँग्रेसचं वर्चस्व राहत आलेलं आहे. पृथ्वीराज देशमुख म्हणजेच भारतीय जनता पक्ष, अरुण अण्णा लाड, शरद लाड आणि इनामदार गट वगैरे असे सगळे मिळून एक पॅनल करायचे आणि काँग्रेसला शह द्यायचा प्रयत्न करायचे, पण तरीसुद्धा काँग्रेसला कधी शह बसलेला नव्हता. आता या खेपेला तर पृथ्वीराज देशमुख यांचं पॅनल वेगळं आहे भारतीय जनता पक्षाचं आणि येसुगडेंचं पॅनल वेगळं आहे आणि काँग्रेसचं पॅनल त्यांचं आहेच. त्याशिवाय शहरामध्ये जे पुदाले कुटुंबीय अनेक वर्ष काम करतायत, बँकेच्या माध्यमातनं, नगरपालिकेच्या माध्यमातनं, साखर कारखान्याच्या माध्यमातनं त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचं त्यांचा सहभाग असलेलं पॅनल आहे आणि त्यामुळं साहजिकच तिथली निवडणूक काय होणार असा प्रश्न सगळ्यांच्या समोर उभा आहे. खरं म्हणलं तर पृथ्वीराज देशमुख यांनी भारतीय जनता पक्षाचं पॅनल तिथं हट्टानं उभं केलंय असा एकूण एकूण चित्र आहे. तिथं वास्तविक येसुगडे म्हणजे निलेश येसुगडेंच्या नेतृत्वाखालचं पॅनल आणि भारतीय जनता पक्षाचं पॅनल यांची काहीतरी एकी झाली असती, तिथं युती झाली असती तर काँग्रेससमोर तगडं आव्हान उभं राहिलं असतं असं जाणकार मानतात. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. पण पृथ्वीराज देशमुख यांच्या दृष्टीनं सुद्धा <clears throat> अतिशय महत्त्वाची ही निवडणूक आहे. भारतीय जनता पक्षामधलं त्यांचं स्थान अबाधित राहण्याच्या दृष्टीनं सध्या जे त्यांच्यामध्ये त्या मतदारसंघामध्ये पलूस कडेगावमध्ये जी भाऊबंदकी चालू आहे, संघर्ष चालू आहे, त्या पार्श्वभूमीवर तर भारतीय जनता पक्षातलं त्यांचं स्थान मजबूत करण्याच्या दृष्टीनं पलूसची निवडणूक फार महत्त्वाची आहे. तिथं विजय मिळाला समजा भारतीय जनता पक्षाच्या पॅनलला, निवडणुकीत काही होऊ शकतं असं काही सांगता येत नाही. समजा भारतीय जनता पक्षानं चांगलं यश मिळवलं तिथं तर पृथ्वीराज देशमुख यांचं स्थान बळकट होणार आहे, हे अगदी उघड आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते.
काँग्रेसच्या पद्धतीनं, काँग्रेसनं नेहमीच्या पद्धतीनं प्रचार सुरू केला आहे. स्वतः बाळासाहेब कदम म्हणजेच विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली पॅनल उभं राहिलेलं आहे. त्यांनी प्रचारसभा घेतली आणि त्यांच्या भाषणामध्ये म्हणजे जो प्रचाराचा शुभारंभ झाला त्यांनी जवळजवळ शंभर नावं घेतली असतील उपस्थितांची, म्हणजे अगदी बारीक सारीक कार्यकर्त्यांची सुद्धा त्यांनी नावं घेतली. आणि याशिवाय एवढंही सांगितलं की एखा काही राहिली असतील तर पुढच्या पुन्हा आपण अनेक सभा घेणार आहेत त्यामध्ये घेऊ. यावरनं त्यांचं त्यांना कार्यकर्ते किती माहिती आहेत पलूस तालुका, कारण पलूस हा मोठं शहर आहे, मतदारसंघातलं एक महत्त्वाचं शहर आहे आणि नगरपालिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्या दृष्टीनं बाळासाहेबांनी सगळी शक्ती आपली तिथं पणाला लावलेली आहे. आणि आता पृथ्वीराज देशमुख यांच्या दृष्टीनं सुद्धा ही अटीतटीची निवडणूक आहे. पाहूया नेमकं काय होते ते. संजय काका पाटील आणि पृथ्वीराज देशमुख ह्या एकेकाळच्या, म्हणजे पृथ्वीराज देशमुख सध्या भाजपमध्ये आहेतच, पण संजय काका पाटील आणि पृथ्वीराज देशमुख ह्या एकेकाळच्या भाजपमधल्या सहकाऱ्यांचं आणि एकमेकांच्या विरोधकांचं, म्हणजे दोघांचे एक दोघंही एकमेकांचे विरोधक बनले ते लोकसभेच्या निवडणुकीत, त्या दोघांची प्रतिष्ठा पणाला लावणाऱ्या तासगाव आणि पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीत नेमकं काय होतंय हे आपल्याला लवकरच समजेल. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.